श्रीराम समर्थ. मी सौ संपदा हेरंब वाटवे Vastusampada या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत करते. बऱ्याच जणांच्या मागणीनुसार कोणत्या वारी कोणते रंग वापरावेत, कोणते कपडे परिधान करावेत याबद्दल त्यांना एखादा व्हिडिओ किंवा एखादी वास्तुटीप पाहिजे होती. त्यांच्या मागणीनुसार मी आजचा व्हिडिओ काढणार आहे. इंद्रधनुष्याच्या सप्तरंगामुळे इंद्रधनुष्य आकाशामध्ये अगदी खुलून दिसतो. तसेच रंगीबेरंगी कपडे घालणे म्हणजे आपल्या शरीराची ऊर्जा वाढवणे. ग्रहानुसार आणि कोणत्या वारी कोणता रंग वापरावा, कोणत्या रंगाचे कपडे वापरावे हे आजच्या व्हिडिओमार्फत मी तुम्हाला सांगणार आहे. सोमवारी आपण चंद्राचा रंग म्हणजे चंद्र मनाला शांत ठेवणारा रंग म्हणजे पांढरा रंग, ऑफ व्हाईट रंगाचे कपडे आपण परिधान करू शकतो. एखादा तरी त्या दिवशी पांढऱ्या शेडमध्ये एकतर रुमाल किंवा बायकांनी दुपट्टा किंवा पांढऱ्या रंगाचा कुर्ता किंवा एखादा तरी जरा पांढऱ्या रंगाची शेड असलेला त्या दिवशी परिधान करणे शुभ आहे. मंगळवार म्हणजे मंगळाचा, मंगळ तत्वाचा म्हणजे अग्नितत्वाचा. अग्नीला सपोर्टिव्ह रंग लाल, orange, maroon, tomato red colour या शेडचे आपण रंग वापरू शकतो. बुधवार हा बुधाचा, बुद्धितत्वाचा, हिरव्या रंगाचे कपडे त्या दिवशी आपण परिधान करू शकतो. एखादी का शेड होईना, हिरवी शेड आपण परिधान केलेल्या कपड्यात असणं गरजेचं असतं. गुरुवार हा गुरुतत्वाचा, पिवळा रंग, सोनेरी, क्रीम कलर किंवा क्रीमिश व्हाईट कलर आपण वापरू शकता. शुक्रवार हा शुक्राचा म्हणजे अग्नितत्वाचा, पांढरा, गुलाबी, ऑफ व्हाईट, थोडासा लाईट व्हाईट कलर आपण वापरू शकतो. कलाकारांचा रंग व्हाईट कलर आहे शुक्राचा. बरेच कलाकार लोक हा पांढरा रंग वापरतात आणि ते जीवनामध्ये पांढरा रंग वापरून यशस्वी देखील झालेले आहे. शनिवार हा शनी महाराजांचा, शनी देवता ही न्यायप्रिय देवता आहे.
जागेवर आणणारा शनिदेव आहे माणसाला. तसेच पाय आपले जमिनीवर टिकवून ठेवणारा असा शनिदेव आहे. शनिदेवतेचा रंग जांभळा, निळा, स्काय ब्ल्यू आहे. रविवार हा सुट्टीचा दिवस. या दिवशी असा कोणता असा रंग आपण ठेवत नाही, पण एखाद्या वेळेस बाहेर जावं लागलं तर आपण रविग्रहाचा रंग ऑफ व्हाईट किंवा थोडासा येल्लोइश असा आपण रंग त्या दिवशी वापरू शकतो. अशाच नवनवीन टिप्ससोबत पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आपण पुढचा व्हिडिओ कुठच्या विषयावर काढायचा हे आपण आपल्या कमेंटद्वारे मला सांगू शकता. आपण ज्या लोकांची मेजॉरिटी त्या एका विषयावर असेल त्या विषयावरचा आपण पुढचा व्हिडिओ आपण काढूया. अशाच नवनवीन टिप्ससोबत पुन्हा भेटूया पुढच्या आमच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंट देखील करायला विसरू नका. तोपर्यंत श्रीराम समर्थ.